मायबाप रसिकांनी एवढं प्रेम केलं, एवढं म्हणजे अं, मी आल्यापासून सुद्धा माझ्यावरती एवढं भरभरून प्रेम दिलं की यार निलेश, अं, तू आमचा दिवस बनवलास, आम्हाला खूप छान आमच्या मुलांच्या एक आठवणी तुझ्यासोबत आहेत, आम्ही याआधी पण पाहिलं होतं पण तुझंही काम तितकंच छान होतंय, इवन खूप आम्हाला आवडतंय, तुझी भावते, तुझी चेटकीण करतोयस ती खूप भाव भावते. ॲक्च्युली हे पात्र दिलीप काकांनी केलं होतं, त्यानंतर वैभव मांगलेंनी केलं होतं, त्यानंतर मला करायला मिळालं, हे भाग्य मी समजतो. तुम्ही जगातल्या मोठ्या मोठ्या कलाकारांना विचारा की नाही नाही बाबा रे ते कठीण असतं खूप, त्यांच्याकडून रिस्पॉन्स काढून घेणं आणि दोन तास त्यांना खेळून ठेवणं हे तर त्याच्यावरून दिव्य काम असतं. दोन तास ती मुलं थांबत नाही एका जागेवरती. पण अलबत्याचा काही वेळेला प्रयोग घशा टाळ्यामध्ये एवढा पिकलाय की अडीच अडीच तास सुद्धा प्रयोग झालाय.
नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर नाट्यगृहामध्ये इंटरव्ह्यू अरेंज केली होती, नाट्यगृह तर दिसतंय पण जरा पुढे जाऊया, ज्याची इंटरव्ह्यू घ्यायची ती व्यक्ती फ्रेममध्ये नाही. खरं तर तारांबळ उडाली, म्हणजे काय बोलू की नको मला समजत नाही, पण चेटकीण नाट्यगृहात काय करते?
माझं नाव आहे चिंची चेटकी आणि मी नाट्यगृहात काय करते? अगं हे काय, हे बघ जरा, वर्ल्ड रेकॉर्ड होतोय, वर्ल्ड रेकॉर्ड.
नक्कीच, खरंच खूप कमालीचा दिवस येणार आहे, कारण का पंधरा ऑगस्टला सलग सहा नाटकांचा प्रयोग आहे. निलेश दादा, खरं तर ही भूमिका करणं आणि मुलांना तेवढं खेळवून ठेवणं, म्हणजे प्रत्येक मुलाचं असतं ना की आता ते सध्या कार्टूनमध्ये बिझी झालेत किंवा मोबाईल हे त्यांचं साधन झालंय, ह्या नाटकाच्या माध्यमातून अ, मुलांची कनेक्ट होणं, काय तेव्हा मनात भावना असते?
नाही, साहजिक आहे, हे natak, या नाटकातनं मुलांना कनेक्ट होणं हा माझ्या आयुष्यातला एक खूप मोठा भाग मी समजेन, एक आयुष्यातला वेगळा ट्विस्ट म्हणेन या नाटकाच्या स- अं, रूपानं माझ्या आयुष्यात आलेला. लहान मुलं जी आहेत ही लहान मुलं आत्ताची म्हणजे आता अशी आहेत की लहान मुलं जा- अं, त्यांना मोबाईल जास्त वेळ हवा आहे किंवा टी व्ही जास्त वेळ बघायचा आहे, पण त्यांच्यापासून जेव्हा Alabtya बघायला येतात ते दोन तीन तास चार तास ती मुलं अं, त्या टी व्हीपासून त्या गॅजेट्सपासून लांब राहतात, मोबाईलपासून वगैरे. आणि ते एकदा Alabtya बघितलं की असं वाटतं की नाही पुन्हा आम्हाला अलबत्यासारखी मजा बघायची किंवा Alabtya बघायचंय पुन्हा जाऊन. हे अनुभव वेगळे. म्हणजे माझी स्वतःची मुलगी आहे, ती आता पाच वर्षाची आहे. सो ती सुद्धा ती आता मला माहिती आहे मोबाईलचे दुष्परिणाम किती आहेत का, त्यामुळे त्यामुळे मी तसं तिला ठेवलंय की जास्त मोबाईल नाही बघायचा बाळा, किंवा एक लिमिटेड तिची वेळ ठरलेली, एवढ्या वेळात जास्त वेळ नाही. तसं सगळीकडे नसतं काही वेळेला पॉसिबल, म्हणजे मलाही काही अ, अगोदर पॉसिबल नव्हत्या या गोष्टी, पण ते कालांतराने आपण करत जातो. मग ती ते संस्कार घडवत असताना Alabtya Galbtya खऱ्या अर्थाने मुलांवरती ते संस्कार घडवतो का बाबा टीव्ही आणि मोबाईल पासून लांब राहा, आयुष्यामध्ये अजून वेगळ्या गोष्टीमधून पण तोच आनंद आहे, तोच अनुभव आहे, त्याच गोष्टी आहेत, त्या गमती आहेत.
खरं तर जेव्हा प्रेक्षक बघत असतो तेव्हा एक मनात चलबिचल चालू असते का की आता ह्याच्या मनात काय असेल की मी आता जे पात्र साकारतोय, म्हणजे ते लहान बाळ देखील असेल किंवा लहान मुलगा असेल किंवा एखादा पालक असेल, त्यांच्या मनात नेमकं काय चालत आहे, अरे बापरे हे तर खूप कमाल आहे, किंवा काय काय लहान मुलं एक रिस्पॉन्स देतात की तुझे काही शब्द ऐकून वगैरे, तेव्हा तुला काय वाटतं की त्यांच्या मनात काय चाललंय?
Alabtya Galbtya काय माहिती का, ऍक्च्युली सुरू झालं natak ना की मोठे पालक, आता साहजिक आहे बालकांसोबत पालक ते येणारच आहेत, पालक येतात, पण कित्येक वेळेला बघितलंय की लहान मूल तर खुश असतंच असतं, पण पालक त्याहून डबल खुश असतं <laughs> natak बघताना. मूल कधी कधी ते दाद देतात. म्हणजे काही मुलांच्या आया असतात, काही मुलांचे बाबा, आई बाबा दोघंही तेवढेच लहान होऊन बघतात. Alabtya Galbtya एक असं विश्व आहे ना ज्यात बघायला आपण बसलो, मोठे असो छोटे असो, मोठे लहान होतात आणि लहान आणखी एन्जॉय करतात. म्हणजे ते एन्जॉयमेंटच आहे अलबत्या म्हटल्यानंतर. त्यामुळे असं काही हे नाही, त्यांच्या माझ्या कलाकृतीला किंवा मी जे काही करतोय ते बघून त्यांना आनंद होणं हे साहजिक आहे, कारण का नाटकच इतकं सुंदर लिहिलंय, ते इतकं सुंदर दिग्दर्शन केलंय, इतकं सुंदर पेरलंय सगळं ते की लोक राहून तुला समोरच्याला रिस्पॉन्स देतातच देतात समोरच्या गोष्टींना आपल्या. त्यामुळे तो रिस्पॉन्स मिळणं हे नॅचरल असतं, म्हणजे प्रत्येक प्रयोगाला मिळतोच, पण जो आज किती प्रमाणात जास्त मिळतोय हा आनंद वेगळा असतो की आज अरे आज आणखीन ते हे झालं, ती जागा आणखीन छान वर्क झाली. म्हणजे काही वेळेला की हा मी लक्ष ठेवते, जा दारावर, तू काय करायचं कर, मग मग मला उद्धटपणे बोललं कळतं ना आपल्याला, मग त्यावेळेला बरं लक्षात ठेव, नाही तर तुझ्या हातातलं पप्पा हिसकावून घेईल, मला असं वरती त्यांना बोलावं लागतं. तो तो हशा पिकतो एक, तो ऑडियन्स मध्ये वेगळा असतो. त्या सगळ्या गमती जमती प्रत्येक प्रयोगाला नवीन नव्याने अनुभवायला मिळतात असं. आणि आपण प्रयोग का म्हणतो, प्रयोग हा प्रत्येक वेळेला जसाच्या तसा होईल, सेम होईल याचं सांगू शकत नाही, बट तो अनुभव प्रत्येक प्रयोगाचा खूप वेगळा असतो. प्रत्येक हा एक्सपेरिमेंट आहे एक म्हणेन मी, की हा प्रत्येक प्रयोगाचा अनुभव हा वेगळा असतो आणि हा वेगळा अनुभव देणारा असतो.
नक्कीच. खरं तर पंधरा ऑगस्टला सहा प्रयोग आहे, ती एनर्जी टिकून ठेवण्यासाठी काय स्पेशल करणार आहेस? कारण का का मुलांना बघूनच सगळी एनर्जी येणार आहे आतमधून.
नाही ॲक्च्युली ना स्पेशल असं ना सांगू का, मी काही करायची गरज नाही वाटत. थोड्याफार प्रिकॉशन्स घ्यायचे, आपल्याला खायचं प्यायचं व्यवस्थित, पाणी पाणी बॉडी हायड्रेट ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्या दिवशी तुमचा डाएट जास्त अति पण नसावा आणि कमी पण नसावा. बॉडीला ॲक्च्युली महिनाभर आधीपासूनच आम्ही सगळ्यांनी ते प्लॅन करून ठेवलेलं आहे की काय कसं करायचं. सो आता मी पण माझे वर्कआउट्स जे काय आहेत ते वाढवले आहेत, डाएट तसा ठेव केलेला आहे, आता आत्तापासूनच सुरू केलं आहे, म्हणजे त्या दिवसासाठी नाही, जेणेकरून स्टॅमिना जो म्हणजे अख्खं natak एक तास सलग मी काय म्हणाला आम्ही माझं ते वर्कआउट असं सुरू आहे सध्या की सध्या अख्खं natak कंटिन्यू धावत बोलायचं जेवढे पण वाक्य आहेत तुझी, तेवढा तो दम लागता लागता बोललं तर तितकं ते थोडा असं आम्ही काही एक्सरसाइज सुरू केल्यात, जितक्या होतील तितक्या प्रमाणात करायचा प्रयत्न करतो.
बोलायचं. हा, बरोबर.
सो असा वर्कआउट सुरू आहे, डाएट सुरू आहे चांगला.
म्हणजे एकंदरीत तयारी सुरुवात झालेली आहे.
आणि हा ॲक्च्युली सांगू का, एक एक म्हणजे असं वाटत नाही की सहा प्रयोग आहेत म्हणजे कसं होईल काय होईल. ॲक्च्युली ते खूप त्रासदायक आहे, विचार केला तर खूप त्रासदायक, पण विचार काही नाही केला, आला प्रयोग सुरू, आपलं संपलं, तर त्याच्यामध्ये ते कसं होणार की ते येस ते होऊन जाणार आणि ते होणार आहे, चांगलं होणार आहे, छान होणार आहे.
ते कमाल होणार आहे.
आणि सहा प्रयोग हाऊसफुल होणार आहेत, लोक येणार आहेत, मजा करणार आहेत, लोक येतीलच ही आम्ही अपेक्षा ठेवली आहे. आणि आम्हाला सगळ्यांना वाटतंच, कारण Alabtya Galbtyaवरती मायबाप रसिकांनी एवढं प्रेम केलं, एवढं म्हणजे मी आल्यापासून सुद्धा माझ्यावरती एवढं भरभरून प्रेम दिलं की यार निलेश तू आमचा दिवस बनवलास, आम्हाला खूप छान आमच्या मुलांच्या एक आठवणी तुझ्यासोबत आहेत, आम्ही याआधी पण पाहिलं होतं पण तुझंही काम तितकंच छान होतंय, इवन खूप आम्हाला आवडतंय, तुझी भावते, तुझी चेटकीण करतोयस ती खूप भाव भावते, प्लस तुझ्या या चेटकिणीतनं आमच्या मुलांना तुझा आनंद दिला त्याबद्दल thanks thanks असं म्हणणारी पण मुलं भरपूर आहेत.
नक्कीच. खरं तर कलाकाराची पोचपावती ही त्यांच्या टाळ्या, त्यांचं हसणं, अ, एखादं जर मोठं नाटक असेल तर शिट्ट्या पण येतात, पण ही नाटकाची जी खरी कमाल आहे ना ती मुलं आहेत, लहान मुलं. ते लहान मुलं जेव्हा टाळ्या वाजवतं, शिट्ट्या वाजवतं किंवा अरे वा वा मज्जा, तेव्हा काय वाटतं की अरे हे लहान गं मूल आपण जे बोलतो त्याला रिस्पॉन्स करते, काय वाटतं?
म्हणजे खूप भारी असतं ते. लहान मुलांचा रिस्पॉन्स येणं देणं हे तुम्ही जगातल्या मोठ्या मोठ्या कलाकारांना विचारा की नाही नाही बाबा रे ते कठीण असतं खूप, त्यांच्याकडून रिस्पॉन्स काढून घेणं आणि दोन तास त्यांना खेळून ठेवणं हे तर त्याच्यावरून दिव्य काम असतं. दोन तास ती मुलं थांबत नाही एका जागेवरती. पण अलबत्याचा काही वेळेला प्रयोग घशा टाळ्यामध्ये एवढा पिकलाय की अडीच अडीच तास सुद्धा प्रयोग झालाय.
खरं तर नाटकं म्हटलं की त्याचा एक वेशभूषा असते, त्याचा गेटअप असतो. हे कॅरी करणं किती कठीण आहे का सोपं आहे? कारण का हे नाक आहे, कधी असं झालंय कोणता मूल येऊन ह्यांनी ते असं ओढण्याचा प्रयत्न वगैरे केलाय, कधी असं झालंय?
नाही, खूप वेळा मुलं येतात म्हणतात की नाट नाक ओढायचं वगैरे, पण ओढू देत नाही मी, कारण मेकअप आहे तो, काढणं योग्य नाही ते. सो ते त्यांना खूप कौतुक असतं की नाक एवढं मोठं कसं ग तुझं, हे कसं ग तसं मोठ्या नाकाची वगैरे पण ओरडतात कधी कधी प्रयोगात सुरू असताना वगैरे, गंमत म्हणून बोलतात मुलं, ते ठीक आहे, पण ते त्यांना कौतुक असतंच ते. आणि हे कॅरी करणं म्हणजे सुरुवातीला म्हणजे ते हे नाक, हा मेकअप, हा गेटअप, त्यात ते हार्नेस वर उडायच्यासाठी हार्नेस साडेतीन चार किलोचं हार्नेस येते जवळजवळ, मला पाच किलोपर्यंत ते हार्नेस ते घालायचं, वरतून ती झोळी, त्या झोळीतले प्रॉपर्टीज, परत इथे या, इथे एक सॉक्स, इथे एक रुमाल, असा तो अख्खा कॅरिकेचर करून ओपनिंगलाच तुम्हाला एंट्री मारायची असते. आणि त्या त्या पॉईंटला त्या त्या वस्तू सगळ्या निघतात बाहेर. तेवढ्या गोष्टींचं ते लक्षात ठेवणं, मेमराईज करणं, हे सगळ्या गोष्टी खूप कठीण आहेत खरं म्हणजे. ॲक्च्युली हे पात्र दिलीप काकांनी केलं होतं, त्यानंतर वैभव मांगलेंनी केलं होतं, त्यानंतर मला करायला मिळालं, हे भाग्य मी समजतो. पण हे पात्र त्या दोघांच्या त्यांच्यानंतर माझ्या नशिबाला ही खूप मोठी माझ्यासाठी कलाकार म्हणून खूप मोठी गोष्ट आहे. आणि यार ते करत असताना की आपण एक काहीतरी मोठं करतोय, खूप चांगलं करतोय आणि एक रंगभूमीची सेवाच म्हणू आपण या या आपण याच रूपानं करतो. पण रंगभूमीची आपण सेवा केली की रंगभूमी आपली सेवा करते असं म्हणतो. त्या रूपानेच आपलं पोट पाणी माझं या नाटकावरती सुरू आहे. जो काही माझं काय म्हणतात त्याला ब्रेड अँड बटर आपण म्हणूया, तर छान सुरू आहे. म्हणजे आपण तेवढं ऑनेस्टली, म्हणजे रंगभूमीवर तुम्ही ऑनेस्टली काम केलं ना की ते मिळतं, ते व्यवस्थित छान होतं. त्यामुळे ते ऑनेस्टली आम्ही सगळे काम करतोय, त्यामुळे ते रिटर्न्स खूप चांगले मिळतात. आणि इतकी वर्ष मी प्रायोगिक नाटकं, एकांकिका स्पर्धा हे ते करत होतो, पण तेव्हा नोंद कोणी घेतली नाही. पण नेमकं राहुल भंडारेंनी नोंद घेतली कामाची की यार हा मुलगा करू शकतो. सगळ्यांनी यायचं हा natak बघायला, मी वाट बघते सगळ्यांची. कुठे? श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादरला. कधी? पंधरा ऑगस्ट सकाळी सव्वा सातचा पहिला प्रयोग आहे आणि रात्री संध्याकाळी आठचा मला वाटतं शेवटचा सहावा प्रयोग आहे. त्यामुळे हे सहा प्रयोग एका दिवसामध्ये, गंमत मस्ती मजा, सगळे येत आहेत ना बघायला. काय किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार. Thank you.